नमस्कार, तर आज आहे ना मी उकडलेली ढोबळी मिरचीची भाजी बनवणार आहे. तर अगदी वेगळ्या पद्धतीने आणि अगदी वेगळ्याच चवीची छान अशी मस्त आपण आहे ना ढोबळी मिरचीची भाजी बनवणार आहे. तर पहा, इथे मी ढोबळी मिरचीची भाजी बनवण्याकरिता अशा पद्धतीने मस्त छोट्या छोट्या आहे ना मिरच्या घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, जास्त मोठ्याही नाही आणि अगदीच छोट्यासुद्धा नाही, मस्त अशा आपल्या छोट्या छोट्याच ढोबळ्या मिरच्या आहेत. तर अडीचशे ग्रॅम इथं मी ढोबळी मिरची घेतलेली आहे पहा. आणि खालच्या बाजूने ना आपल्याला अशा पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त वरतीपर्यंत नाही, म्हणजे छान असा आपला म मसाला व्यवस्थित असं भरता येईल. तर देठाचा भाग मी तसाच राहू दिलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे की दोन म्हणजे चार आपल्याला हे ह्या मिरचींचे आहे ना व्यवस्थित असं काप द्यायचा आहे. तर पहा अशा प्रकारे म्हणजे मसाला आपल्याला व्यवस्थित भरता येईल ना, तर या प्रकारे आपल्याला ह्या मिरचीला व्यवस्थित असा कट देऊन घ्यायचा आहे. तर पहा इथं सर्व मिरच्या मी अशाच पद्धतीने ना कट करून घेणार. आता इथे मी ह्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत ना, तर त्यांना अशा पद्धतीने मी आतमध्ये ना थोडंसं मीठ लावून घेणार आहे. म्हणजे छान असे आपल्या ह्या मिरच्या ना चवीला लागतात, म्हणजे असं खाताना आहे ना अडणी लागत नाही. तर पहा अशा प्रकारे मी तो व्यवस्थित आपल्याला मीठ लावून घ्यायचे आहे. सगळ्या मिरच्यांना मी छान मस्त आतपर्यंत व्यवस्थित असं मीठ लावून घेते. तर आता जो काही आपण हा मिरचींसाठी लागणारा भरला मसाला आहे ना, तर तो तयार करून घेणार. तर त्याकरिता इथे ना मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे. जर तुम्हाला जास्त कमी ही भाजी बनवायची असेल ना, तर त्याप्रमाणे तुम्ही इथं हा मसाला बनवू शकतात, किंवा जास्तीचा मसाला बनवायचा असेल तर ती रेसिपीसुद्धा मी इथं अपलोड केलेली आहे. म्हणजे भरला मसाला कसा तयार करतो ते सुद्धा मी इथं आपल्या चॅनलवर छान अशी मस्त आपली ही रेसिपी आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने पहा आपले शेंगदाणेसुद्धा छान असे मस्त भाजून झालेले आहेत. आता ह्याच पॅनमध्ये ना मी खोबरंसुद्धा टाकून घेणार आहे. तर दोन मोठे चमचे भरून इथं खोबरं मी अशा पद्धतीने किसून घेतलेलं आहे. छान असं आपल्याला हे खोबरंसुद्धा मस्त भाजून घ्यायचं आहे. थोडंसं अर्धवट इथं भाजून झाल्यावर याच्यामध्ये ना मी एक मोठा चमचाभर तीळ टाकून घे घेणार आणि तीसुद्धा छान आपल्याला ह्या खोबऱ्यासोबत व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. तर पहा खोबऱ्याचा रंग बदललेला आहे, म्हणजे व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला लालसर करून घ्यायचं नाही आहे. अगदी ह्याच पद्धतीचं आपला खोबरं व्यवस्थित असं ह्या मसाल्यासाठी तयार झालेलं आहे. हे सुद्धा मी काढून घेणार आहे. तर आता आपलं खोबरं आणि शेंगदाणे देखील छान असं थंड झालेले आहेत. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर शेंगदाण्याची वरची साल इथे मी काढून घेतलेली आहे आणि जे काय आपण खोबरं आणि तीळ भाजून घेतले ती सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेते. आता आहे ना आपल्याला याची थोडीशी जाड अशी भरड करून घ्यायची, जास्त बारीक करायचं नाही आहे. तर पहा अशा पद्धतीने थोडंसं मी इथं जाडसरच ठेवलेलं आहे.
आता इथे मी एका बाऊलमध्ये शेंगदाणे आणि खोबऱ्याचं कूट काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ना काही आता मसाले टाकून घेणार आहे. तर एक चमचा मी इथं धना पावडर आणि एक चमचाभर लाल चटणी, एक चमचाभर आहे ना जिरे पावडर घेतलेलं आहे, पाव चमचा हळद आणि चवी चवीप्रमाणे मीठसुद्धा याच्यामध्ये मी आत्ताच टाकून घेतलेलं आहे आणि हिरवं वाटण घेतलेलं आहे. तर मी इथं लसूण आणि मिरची कोथिंबीरीचं एक मोठा चमचा भरून आहे ना ते वाटण इथं तयार करून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर वाटण करून घालणार ना तुम्ही तर आणखीनच आपल्या ह्या मिरची भरलेली मिरचीला खूप छान मस्त अशी चव येते. वरून आपल्याला मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर
कोथिंबीरसुद्धा मी इथं टाकून घेतलेली आहे. तर आता लगेचच ह्या मिरचींमध्ये आपण हा मसाला ना छान असा भरून घेणार आहेत. तर मागच्या साईडने छान आपल्याला पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित हा मसाला आहे ना भरून घ्यायचा आहे. म्हणजे मिरची ना व्यवस्थित अशी ना पूर्ण भरली ना तर मग ती छान अशी मस्त शिजते आणि अशी गोळा होत नाही, मस्त अशी आपली ही मिरचीची भाजी बनवून तयार होते. तर अगदीच दाबून दाबून हे सगळं मिश्रण मी प्रत्येक मिरचींमध्ये ना व्यवस्थित असं भरून घेणार आहे. तर ह्या मिरच्यांच्या तुम्हाला जर बिया काढायच्या असतील ना तर तुम्ही ह्या बिया काढून घेऊ शकतात, पण बियासुद्धा छान अशा आपल्या ह्या भाजीमध्ये लागतात. नक्कीच करून पहा, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये नक्कीच तुम्हाला आवडेल. तर उकडलेली शिमला मिरची ना खूप छान मस्त अशी खायला देखील मस्त अशी चव लागते आणि भरपूर अशा आपण शिमला मिरचीचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, पण अगदीच तुम्हाला कमीत कमी तेलामध्ये किंवा अगदीच तेल वापरायचं नसेल तर अशा पद्धतीने ही छान अशी शिमला मिरचीची भाजी करून पहा. तर इथे मी ना कढईमध्ये पाणी खाली उकडत ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ना स्टीलची चाळण ठेवलेली आणि त्याच्यावरती आपल्याला ह्या मिरच्या छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. म्हणजे ना खूप छान मस्त आपली ही ढोबळी मिरचीची भाजी बनवून तयार होते. आणि ही ढोबळी मिरचीची भाजी ना ह्या वाफेवर अगदीच कमीत कमी वेळेमध्ये छान अशी मस्त वाफवून होते. वाफवलेली शिमला मिरचीची भाजी नक्कीच तुम्ही एकदा करूनच पहा, खूप छान मस्त अशी चविष्ट बनवून तयार होते. आता ही भाजी झाकण ठेवून ना आपण पाच ते सहा मिनटासाठी चांगली मस्त वाफ देऊन मस्त अशी शिजूस तोपर्यंत आहे ना वाफेवर चांगली शिजत ठेवायची आहे. तर पहा अशा पद्धतीने भाजीचा रंगसुद्धा बदलेल बदललेला आहे, कारण शिजल्यावर अशा पद्धतीची आपली ही ढोबळी मिरची दिसायला दिसते. तर पहा सुरीने आपण चेक करून मस्त अशी आतपर्यंत आपली ढोबळी मिरची व्यवस्थित अशी शिजवून झालेली आहे. आता इथे ना मी गॅस बंद करून आता ही शिजवलेली ढोबळी मिरची बाजूला ठेवते आणि ब पॅनमध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ह्या तेलामध्ये मस्त छान अशी वरून आपल्याला म ही मिरची ना तेलावर परतवून घ्यायची आहे. शिजवली ते आपण मिरची आहेच, पण आता थोडंसं अगदी नॉर्मल तेलामध्ये आपल्याला ही मिरची ना आ बाहेरून व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. तर तुम्ही अशीच उकडलेली मिरचीसुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला तेलाचा अजिबात वापर करायचा नसेल, अशीच उकडून घेतलेली मिरचीसुद्धा मस्त भा खूप लागते छान खायला. तर अशाच पद्धतीने पहा मी ह्या मिरच्या ना सगळ्या काही बाजूने व्यवस्थित अशा आहे ना तेलामध्ये परतवून घेणार. तर इथं आपल्याला फक्त एखाद मिनटं फक्त बाहेरून छान अशी ही तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. म्हणजे आपण आहे ना मिरची तर शिजवूनच घेतलेली आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ काही लागणार नाही. अगदीच पटकन अशा आपल्या ह्या मिरच्या बाहेरून मस्त अशा तेलामध्ये परतवून होतील. तर पहा अशाच पद्धतीने मस्त अशा ह्या मिरच्या व्यवस्थित अशा आहे ना सगळ्या काही बाजूने मस्त परतवून झालेल्या आहेत. आता याच्यावरून आहे ना मी अगदी थोडंसं आपल्याला ना वरून आपण जो काही भरला मसाला उरवून घेतला होता ना तर तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. म्हणजे खूप छान मस्त आणखीनच आपल्या ह्या मिरच्या चविष्ट होतात. तर मस्त कुरकुरीत हा जो काही मसाला टाकलेला आहे ना तर तो व्यवस्थित अशा तेलामध्ये परतला ना तर खूप छान मस्त अशा चवीला लागतो. तर पहा खूप छान अशा आपल्या ह्या चविष्ट अशा भरली मिरची बनवून तयार झालेली आहे अगदीच कमी वेळेमध्ये आणि मस्त अगदी कमीत कमी तेलामध्ये छान अशी आपली ही मिरची बनवून तयार होते. वेगवेगळ्या पद्धतीची छान अशी भरली मिरची बनवतो, पण अशी उकडून शिमला मिरचीची भाजी करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि खूप छान मस्त अशी चवीला देखील आपली ही ढोबळी मिरची लागते. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत.